स्वागत आहे तुमचं नवीन एका स्वाध्यायात आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग पाहूया आज इयत्ता सहावी मराठी धडा तिसरा डॉक्टर कलाम यांचे बालपण या धड्याचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. प्रश्न पहिला आहे, चार ते पाच वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र कशासाठी वाचत? याचं उत्तर आहे, लेखकाच्या लहानपणी लोक वर्तमानपत्र वेगवेगळ्या कारणांसाठी वाचत असत. काही जणांना स्वातंत्र्याच्या चळवळीची वाटचाल समजण्यात महत्त्व वाटे. काही जणांना भविष्य जाणून घेण्यात रस होता. जिज्ञासूंना हिटलर, महात्मा गांधी, बॅरिस्टर जिना यांच्या जीवनाबद्दल माहिती हवी होती. काहींना बाजारपेठेतले सोन्या चांदीचे भाव समजण्यात उत्सुकता होती, तर काही जणांना पेरियार ई ई व्ही रामस्वामी यांच्या चळवळीबद्दल जाणून घेण्यात रस होता. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया आपला प्रश्न पुढचा. लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी कशी मिळाली? हा आहे आपला दुसरा प्रश्न. याचं उत्तर, शमसुद्दीन हा रामेश् रामेश्वरममधला वृत्तपत्रांचा वितरक होता. पूर्वी पंबन गावाहून वृत्तपत्रांचे गठ्ठे रामेश्वरममध्ये येत. नंतर युद्धामुळे पंबनहून येणारी रेल्वेगाडी रामेश्वरमला थांबत नसे. तेव्हा चालत्या रेल्वेगाडीतून वर्तमानपत्रांचे गठ्ठे रामेश्वरम ते धनुषकोडी दरम्यान खाली फेकले जात. ते गठ्ठे गोळा करण्यासाठी शमसुद्दीनला कुणीतरी मदतनीस हवा होता. त्याने लेखकाला या कामात मदतनीस म्हणून घेतले. अशा प्रकारे लेखकाला आयुष्यातील पहिल्या कमाईची संधी मिळाली. चला तर मित्रांनो, पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कडेचे बेल आयकॉनचे बटन दाबायलाही विसरू नका, म्हणजेच नवीन स्वाध्याय तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आता पाहूया ई हा प्रश्न. डॉक्टर अब्दुल कलाम शिक्षणासाठी बाहेरगावी जाताना वडील त्यांना काय म्हणाले? याचं उत्तर आपण लिहूया. पुढील शिक्षण घेण्यासाठी जेव्हा डॉक्टर कलाम यांनी वडिलांकडे रामनाथपुरमला जाण्याची परवानगी विचारली तेव्हा वडील त्यांना म्हणाले, तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायला हवे. सीगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात व नवे प्रदेश शोधतात, तसे या मातीचा व इथल्या आठवणींचा मोह तुला सोडावा लागेल. तुझ्या इच्छा पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आम्ही आमच्या प्रेमाने तुला बांधून ठेवणार नाही. आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाहीत. हे आहे या प्रश्नाचं उत्तर, ते व्यवस्थित लिहा. आता पाहूया पुढचा प्रश्न.
रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? हा आहे आपला प्रश्न पहिल्यामधील ई हा उपप्रश्न. याचं उत्तर आहे, रामनाथपुरमला नेहमी गजबज असायची. रामेश्वरमला जसा एकजिनसीपणा होता तसा इथे नव्हता. त्यातूनच लेखकाला घराची ओढ अस्वस्थ करायची. रामनाथपुरमला शिक्षणाच्या खूप संधी होत्या, परंतु त्यापेक्षा आईच्या हातच्या गोड पोळ्यांची ओढ लेखकाला मोलाची वाटत असे. या सर्व कारणांमुळे रामनाथपुरमला लेखकाचा जीव रमत नव्हता. प्रश्न दुसरा आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, तुम्हाला आई, वडील, बहीण, भाऊ, शेजारी, शिक्षक यांच्या सहवासामुळे काय काय शिकायला मिळाले? याचं उत्तर पाहूया. आईमुळे आपल्याला वात्सल्य, सुसंस्कार, सुस संस्कृती, समंजसपणा व धैर्य. दुसरं आहे वडील, प्रेम, जबाबदारीपणा, समंजसपणा, व्यवहार चातुर्य, प्रसंगावधान. तिसरं बहीण, माया, समंजसपणा, सामाजिकता. चौथं भाऊ, प्रेम, जबाबदारीपणा, समजूतदारपणा. शेजारी, शेजारधर्म, सहकार्याची भावना, सामाजिकता. शिक्षक, प्रेमळपणा, संघटन वृत्ती, नेतृत्वगुण, ज्ञान, शिस्त, आदर्श व्यक्तिमत्व. हे आहे या व्यक्तींकडून मला मिळालेली शिकवण याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. तुम्ही कोणकोणती वर्तमानपत्रे वाचता? वर्तमानपत्रातील कोणता भाग तुम्हाला वाचायला अधिक आवडतो? तो भाग का आवडतो? याचं उत्तर पाहूया. मी लोकमत, सकाळी, देशोन्नती ही वर्तमानपत्र वाचते. वर्तमानपत्रातील लहान मुलांसाठी असलेले लेख, कथा, शब्दकोडी, चित्ररेखाटन, रंगभरण, दिनविशेष व खेळ व क्रीडाविषयक बातम्या वाचायला मला खूप आवडतात. यातून मला विविध प्रकारची माहिती मिळते, छान छान गोष्टी वाचायला मिळतात, बुद्धीला चालना मिळते, छंद जोपासण्यास मदत होते, विविध खेळांविषयी आवड निर्माण होते. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न ई आहे, आई परगावी गेल्यावर कोणकोणत्या प्रसंगी तुम्हाला तिची आठवण येते? आणि याचं उत्तर पाहूया. आई परगावी गेल्यावर सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत प्रत्येक वेळ प्रत्येक वेळी मला तिची आठवण येते. मी उठल्याबरोबर आईला आवाज देते. आई बोलल्याशिवाय मी बिछाण्यावरून उठतही नाही. माझी तयारी करताना काही वस्तू सापडत नसल्यास नकळत माझ्या तोंडून आई हेच नाव येते. तेव्हा मला माझ्या आईची आठवण येते. जेवण करताना तिच्या हाताच्या चवीची आठवण येते. आजारी पडले तर तिच्या स्पर्शाची, ती घेत असलेल्या काळजीची आठवण येते. अभ्यास करताना काही समस्या आली तर आईचीच आठवण येते. अशा प्रकारे लहानात लहान समस्येपासून मोठ्यात मोठ्या संकटसमयी मला आईचीच आठवण येते. हे या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. आता पाहूया यामधील शेवटचा प्रश्न.
तुमच्या आई वडिलांना तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते? ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? चला तर आता लिहूया याचं उत्तर. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. उत्तर पाहूया. माझ्या आई वडिलांना मी एक आदर्श शिक्षिका होऊन ज्ञानदानाचे कार्य करावे असे वाटते. त्यासाठी मी स्वतः शाळेतून उत्तम शिक्षण तर घेईलच, सोबतच स्वयं अध्ययनातून स्वतःचे ज्ञान वाढवेल. विविध थोर पुरुषांचे चरित्रात्मक पुस्तक वाचेल. मदर तेरेसा, श्यामची आई, बनगरवाडी या पुस्तकातून विविध गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करेल. सध्याच्या आंतरजालीय म्हणजेच इंटरनेट युगाचा वापर करून विविध माहिती मिळवेल. सुरुवातीला एक आदर्श व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करेल. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. खेळूया शब्दांशी. त्यामधील अ आहे, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. चार शब्द दिलेले आहेत, त्यातील लपलेले शब्द आपल्याला शोधायचे आहेत. त्यामधील पहिला आहे परवानगी. यामधील लपलेले शब्द आहेत पर, परवा, पण, रवा, रन, वार, वाचन, वानगी आणि नर. हे आहेत यामधील लपलेले शब्द. आता पाहूया पुढचा शब्द आ हजार भर हा शब्द आहे. यातील लपलेले शब्द पाहूया. हजार, हर, रजा, भर हे आहे यातील शब्द. ई आहे पुढचा एकजिनसीपणा. यातील लपलेले शब्द आहे एक जिनसी जीन हे आहे यातील शब्द. शेवटचा शब्द आहे जडणघडण आणि यातील लपलेले शब्द पाहूया. जड, जडण, जन, घड, घडण, घन हे आहेत या शब्दातील लपलेले शब्द. आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आ आहे, खालील शब्द वापरून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. यामध्ये आहे अ वितरक. क्रीडा साहित्य वितरक साहित्याचे वितरण करत होता. दुसरा शब्द आहे आपला आ गिराईक. दिवाळीच्या खरेदीसाठी गिराईकांची गर्दी झाली. तिसरा शब्द आहे वर्तमानपत्र. हा आहे तिसरा शब्द. याचा वाक्यात उपयोग करूया. मला वर्तमानपत्र वाचण्याची सवयच लागली. शेवटचा शब्द आहे एक खांबी तंबू. याचं वाक्य तयार करू. बाळूच्या परिवारातील दहा व्यक्तींसाठी बाळू हा एकटाच एक खांबी तंबू आहे. हे होतं आपलं या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न ई. एक खांबी तंबू म्हणजे सर्व जबाबदारी एकाच व्यक्तीवर असणे. तसे खालील शब्दांचे अर्थ घरातील मोठ्या व्यक्तींकडून माहीत करून घ्या, त्यांचा वाक्यात उपयोग करा.
पहिला शब्द आहे करता धरता. करता धरता म्हणजे घरातील जबाबदारी घेणारा माणूस. घरातील मोठा माणूस करता धरता असतो. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा शब्द. पुढचा शब्द आहे लिंबू टिंबू. लिंबू टिंबू म्हणजे सामान्य, किरकोळ. याचा वाक्यात उपयोग आहे, श्याम हा खेळात नेहमीच लिंबू टिंबू असतो. पुढचा शब्द आहे खुशाल चेंडू. खुशाल चेंडू म्हणजे चैनी माणूस, मजा करणारा माणूस. बाळू कोणतेही काम नीट करत नाही, नुसता खुशाल चेंडू आहे. पुढचा शब्द आहे व्यवस्थापक. व्यवस्थापक म्हणजे व्यवस्था पाहणारा. राजू हॉटेलचा व्यवस्थापक आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. खाली शब्द असेच लिहा. यामध्ये जे शब्द दिलेले आहे ते पाहून आपण व्यवस्थित परत तसेच लिहायचे आहे. चला तर पाहूया पुढचा प्रश्न. शोध घेऊया. यामधील अ हा प्रश्न पाहूया. आंतरजालाच्या साहाय्याने म्हणजेच इंटरनेटच्या साहाय्याने doctor A P J Abdul Kalam यांच्याबद्दल खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवून लिहा. ते लिहूया. पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. दुसरा आहे आई वडिलांचे नाव, आई आशियम्मा, वडील जैनुलाब्दीन. आता पाहूया पुढचं. जन्मतारीख पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस. जन्मगाव आहे रामेश्वरम, तमिळनाडूमधील. शिक्षण एरोनॉटिक्स डिप्लोमा, नासा येथे एरोस्पेस टेक्नॉलॉजीचे प्रशिक्षण. भूषवलेली पदे राष्ट्रपती, वैज्ञानिक, इंजिनियर, पंतप्रधानांचे वैयक्तिक सल्लागार, संरक्षण मंत्र्यांचे वैद वैज्ञानिक सल्लागार. हे आहेत भूषवलेली पदे. आता पाहूया पुढचं. लिहिलेली पुस्तके इंडिया माय ड्रीम, इंडिया दोन हजार वीस a vision for the new millennium, wings for fire Agnipankh, scientist to president, turning points आणि परिवर्तनाचा जाहीरनामा. प्रश्न पुढचा, तुम्हाला माहीत असणाऱ्या वेगवेगळ्या भाषातील वर्तमानपत्रांच्या नावांची यादी करा. मराठी वृत्तपत्रे लोकमत, सकाळ, पुण्यनगरी, देशोन्नती, दिव्य मराठी, गावकरी, नवभारत, तरुण भारत, पुढारी, प्रहार इत्यादी. हिंदी वृत्तपत्रे दैनिक भास्कर, हिंदुस्तान, नवभारत, पंजाब केसरी, आज, लोकमत समाचार, अमर उजाला इत्यादी. आता पाहूया इंग्रजी वृत्तपत्र. Times of India, the Hindu, Hindustan Times, the Telegraph, the New Indian Express ही आहेत इंग्रजी वृत्तपत्रे. आता पाहूया याच्या पुढचा प्रश्न.
खाली काही सामान्य नामे, विशेष नामे व भाववाचक नामे दिली आहेत. खालील तक्त्याचा त्यांचे वर्गीकरण करा. खालील तक्त्यात त्यांचे वर्गीकरण करा. ही आपल्याला नामे दिलेली आहेत, त्यांचं वर्गीकरण करायचं आहे, त्याच्यासाठी हा तक्ता दिलेला आहे. चला तर मग हा पूर्ण करूया. तुम्ही अशा प्रकारे हा तक्ता व्यवस्थित वहीत लिहून घ्यायचा आहे. आता पाहूया आपण प्रश्न पुढचा. खालील चित्रांच्या समोर सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम लिहा. काही चित्र दिलेली आहे आणि त्याचा आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. चला तर मग पटपट हे तक्ते पूर्ण करून घेऊया. पहिला आहे सामान्य नाम फूल, विशेष नाम गुलाब आणि भाववाचक नाम यामध्ये आहे सौंदर्य. आता पाहूया दुसरं. यामध्ये सामान्य नाम लाडू, विशेष नाम बेसन लाडू आणि भाववाचक नाम आहे गोडी. आता पाहूया तिसरं चित्र. यामध्ये सामान्य नाम कुत्रा, विशेष नाम टॉमी आणि भाववाचक नाम प्रामाणिकपणा. हे होतं याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित नामांचे प्रकार ओळखा. पहिलं वाक्य पाहूया. मनाली मुंबईहून तिच्या गावी आली गेली. याचं आहे मनाली विशेष नाम, मुंबई विशेष नाम, गावी हे आहे सामान्य नाम. पुढचं पाहूया. मुलांच्या हलगर्जीपणामुळे इस्त्रीची वायर जळाली. याच्यामध्ये हलगर्जीपणा भाववाचक नाम, मुलांच्या हे आहे सामान्य नाम आणि इस्त्री हेही आहे सामान्य नाम. पुढचं पाहूया. सुधीरला पुरणपोळी आवडते. हे वाक्य पाहूया. यामध्ये सुधीरला सुधीर हे आहे सामान्य नाम, पुरणपोळी हे आहे विशेष नाम. आता पाहू पुढचं. ताजमहालचे सौंदर्य काही निराळेच आहे. यामध्ये ताजमहालचे ताजमहाल हे विशेष नाम आणि सौंदर्य हे भाववाचक नाम. चला तर मग परत भेटू पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत धन्यवाद.